वामांगी रखमाई दिश दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेगा चरणी माये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुझगा. जय देव जय देव.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. विदर्भाची पंढरी असलेल्या श्री क्षेत्र कौंडिण्यपूर येथील माता रुक्मिणीच्या पालखीचे अमरावतीत आगमन झाले असून काँग्रेस नेत्या Yashomati Thakur व खासदार बळवंत वानखडे यांच्या वतीने अमरावतीच्या बियाणी चौकात पालखीचे जंगी स्वागत करण्यात आले आहे. दरम्यान सीमेवर लढणाऱ्या सैनिकाच्या परिवाराच्या हस्ते पालखीचे पूजन करण्यात आले असून कौंडिण्यपूर ते पंढरपूर पालखीचे यावर्षीचे 431वे वर्ष आहे. महाराष्ट्रातील सर्वात जुनी पालखी रुक्मिणीच्या पालखी म्हणून या पालखीची ओळख आहे. 33 दिवसांचा पायी प्रवास करून पालखी आषाढी एकादशीला पंढरपूरला पोहोचणार आहे. तसेच राज्यातील पालख्यांची सुरुवात याच पालखीपासून होत असते, ही विशेष बाब आहे. दरम्यान शेतकरी सुखावू दे आणि सीमेवरील जवान सुरक्षित राहू दे असं साकडं Yashomati Thakur यांनी रुक्मिणी मातेला घातलं आहे.
यावर्षी खरं प्रार्थना आई रुक्मिणीला हीच आहे की बळीराजा सुखाव आणि जे बॉर्डरवर आपले सैनिक खरं त्यांनी जी काही आपल्या जीवाची आहुती देऊन आपल्या सगळ्यांचं प्रोटेक्शन करतायत, त्यांच्या बायका, त्यांच्या घरातल्या जे मंडळी, काही एक्स सर्व्हिसमॅन, ते आई रुक्मिणीच्या पालखीचं पूजन या ठिकाणी यावर्षी करणार आहे. स्वामी राम राजेश्वर महाराज देखील या ठिकाणी आहे आणि शेतकरी बांधव दरवर्षी असतात तर ते आहेतच, पण यावर्षीचं पूजन त्यांच्या हस्ते आहे. आणि आईला हीच प्रार्थना आहे की आपला देश सुरक्षित राहो, या ठिकाणी शेतकऱ्यांचं भलं हो आणि कोणी जातीभेदाचं राजकारण न करता हे देशाचा एकोपा राहो. या ठिकाणी सगळ्या समाजाचे, मुस्लिम समाजाचे बांधव पण या ठिकाणी येत असतात आणि दरवर्षीप्रमाणे त्या पालखीचं स्वागत करत असतात. आहे खूप मोठा विषय आहे. आत्ता जे लोक सरकारमध्ये बसलेले आहेत त्यांनी वोट घेण्यासाठी नाही काही ते सगळं केलं. मला बघा एक गोष्ट, आज वारकरी चालले आहेत, आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पालख्या चालल्या आहेत. मागच्या वर्षी प्रत्येक पालखीला 20-20 हजार रुपये दिले आणि आज बेशरामासारखे ते हे पैसे नाही देत म्हणतायत. असं कसं चालेल? वारकऱ्यांचा खरं बीमा पण काढला गेला पाहिजे, लाईफ इन्शुरन्स पण त्यांचा काढला गेला पाहिजे, कारण खूप ॲक्सिडेंट्समध्ये रस्त्याने जात असतात ते, त्यांची काळजी घेतली पाहिजे आणि त्यांच्यासाठी हे नियम सातत्यानं लागू झाले पाहिजे. प्रत्येक जिथून जिथून पालखी जाते तिथल्या कलेक्टर ऑफिसने देखील एक ॲम्ब्युलन्स, एक पाण्याची टाकी, ह्या सगळ्या गोष्टी पण तिथं उपलब्ध करून दिल्या पाहिजे. पण हे जे सरकार आहे हे फक्त मतांसाठी राजकारण करतं आणि आता इलेक्शन नाही आहेत म्हणून हे लोक देणार नाही असं चालणार नाही. आम्ही आमचे हक्काचे पैसे वारकऱ्यांना तो अधिकार दिल्याशिवाय आम्हीही शांत बसणार नाही.